श्री स्वामी समर्थ. सुप्रभात. आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळीचे अप्पे. चला तर मग त्याची रेसिपी बघूया. त्यासाठी साहित्य लागणार आहे तूर डाळ, मूग डाळ, चणा डाळ, उडीद डाळ, तांदूळ, दही, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट. सर्व डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून 5-6 तास पाण्यात भिजत ठेवायच्या आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊन त्यामध्ये 2 चमचे दही घालून 1 तास झाकून ठेवा. त्यामुळे अप्पे स्पॉन्जी आणि मऊ होतील. नंतर एका पॅनमध्ये थोडं तेल गरम करून त्यात जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता टाका. त्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा, आले लसूण पेस्ट घालून 2-3 मिनटं परता. नंतर हे मिश्रण डाळीच्या पिठात घाला आणि नंतर चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर आणि कोथिंबीर, चिरली कोथिंबीर टाकून चांगले मिक्स करून घ्या. आप्यांच्या मिश्रणामध्ये थोडासा बेकिंग सोडा किंवा इनो घाला. आप्पे पात्र गॅसवर ठेवून त्यामध्ये थोडं थोडं तेल टाका, मिक्स केलेलं बॅटर टाका आणि झाकण लावून 3-4 मिनटे सोनेरी होईपर्यंत शिजू द्या. झाकण काढून अप्पे उलटवा आणि पुन्हा दुसऱ्या बाजूनेही सोनेरी होईपर्यंत शिजवून घ्या. कुरकुरीत अप्पे तयार आहेत. नारळाच्या चटणीसोबत किंवा सांबारासोबत सर्व करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.